मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ आंघोळ फिंगोळ झाली खटाखट टकाटकमध्ये. आणि हाय जान्या झोपल्यात, ही जानी बसली, ही जानी सो गई है पूरी तरह. और कुछ नहीं, घर का घरी एवढंच मस्तपैकी चाललंय. आणि आपल्याला थोड्या वेळ जायचं आहे रानात मस्तपैकी. आणि आपल्याला रानातलं राहिलं काम कालचं घ्यायचं, ज्वारीतलं थोडं राहिले, थोडं काम करायचं. मग मी झालो निवांत. काय म्हणता? छोट्या तोडतोय शिवरी. छोट्याच्या शर्टावर वाटतं. बाहेरचा फोन आला होता मला, म्हणलं छोट्या तिथं असला तर लावून दे. छोट्या तोडतोय शिवरी. आमचं अण्णाचं काहीतरी नियोजन चाललंय तिकडे. मी वहिनी पडलं, वहिनी धुणं दिसत आहे. आका स्वयंपाक करते वाटतं बहुतेक. म्हणून पोरांना शनिवार असल्यामुळं शाळा लवकर होत, त्यामुळं आमचा लवकरच स्वयंपाक उरकलाय दोन्ही वाहिन्यांचा मस्तपैकी. लवकर म्हणजे लय लवकर झालाय. ओके मध्ये खटाखट मटाखटामध्ये चला एक चक्कर टाकूया इकडे तिकडे करूया जरा थोडं. आणि तवर विशाल सर येते तसे. विशाल सरांना म्हणलं ये इकडं तुम्ही, तर विशाल सर म्हणलं येऊया, काहीच अडचण नाही. अहो ना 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 सरी. आज कालच्यापासून जास्त आज गार होतं भरपूर भरपूर. छोट्या काय तोडतोय रे?
आता काय तोडायला लागलं.
तोड तोड. तोड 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 तोड. चालले छोटेच तोड. काम चालू है छोटे का. छोटा करता है काम, हमको नहीं मिलता दाम. आणि सकाळ सकाळ डिपीतली फ्यूज गेलती, खाल्ल्या वस्ती सगळा अंधार होता. आओ चलो चले चलो चले चलो. आबा येते ना आता गावात थोड्या, तर मला वाटतं 10च्या आसपास येते. वहिनी चाललंय झालं तिचं काम.
वहिनी काढते वासरा खाल्लं झाडून होतं. आणि अण्णा मोटर चालू करायला चालले विहिरीवर बहुतेक. अण्णा करते मोटर चालू. सकाळ सकाळ टाकी भरून घेतली म्हणजे कसं आहे, बरं पडते. परत मग बाकीचं काय काय काम असेल. हो, चाललाय असा विषय, बाकीचं नाही काय. सकाळ सकाळ बनवा म्हणलं व्हिडिओ मस्तपैकी एक. आज कुठं काय दौरा नाही, काय नाही. बघू आज कुठं दौरा झाला तर बघूयात तसा, पण कुठं होईल म्हणून काय आज गॅरंटी नाही. आज इरभर घरीच आहे गडी, काय अडचण नाही. ओके मध्ये खटाखट टाकाटकमध्ये. आणि चालल्या ते सगळ्यांची आपापली कामं. हो. ला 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 ला. कांदा बोलते, कांदा कांदा. जेव्हा यायला फिरवून गावात झाले कांद्यात सगळीकडेच व्हायला लागले. दुधवणी तीन झाली, दुधवणी झाली, दुधवणी शिपरूड. शिपरूड तर मरणाचं झालंय, सगळं दिसतंय वरी आणि शिपरूड दिसतंय. वर मशीन वाजती, कोण लाकडं कापते काय माहिती. वाजती टार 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 टार. मग हो आलोय असं मित्रांनो, मस्तपैकी म्हणलं मारा चक्कर इकडे. काय नाही चाललंय सगळ्यांची अशी थोडी थोडी कामं सकाळ सकाळ आपापली. हो, आणि मी बी हाणतो इकडे तिकडे हेलपाट. बघू जेवण करूया आणि परत रानात जाऊयात प्लॅनिंगनुसार. हो, मस्तपैकी काहीच अडचण नाही आहे मित्रांनो ह्या गोष्टीवर. तर आपल्याला खुरपल्याशिवाय काही कांदा भिजवायचं नाही, तर ते खुरपण करायचे, मग पाणी सोडायचे, नाही तर गवतच कांद्याच्या वर जायचे. अशी नामुष्की उडून आहे आपल्या, म्हणून सगळ्या गोष्टी चालल्या. मी आता सध्या आलोय महागारी. काय करता मित्रांनो, कुछ तो धंदा पाणी में देखना मांगता है. छोट्या तर शिवरी घेऊन गेला बी घरी. मायला. लगेच बुंगा फाईट खाल्ल्याकडे तरी तरी हेलपाट आणण्यात काय पुष्य नाही काय बघतो जरा थोडी. डोक्यात आला म्हणलं जाऊनच येऊ. टारच वाजते नुसतं. च्या मायला शेंगांची काय हालत आहे. आहे का बी? आहे का? हाय हाय, बी आहे, बी आहे, बी नाही असं नाही, हाय. तेच बघायला आलतो आत काय कंडिशन, पण हाय अजून फुलं काय आहेत, काय वाळून गेले, असं कंडिशन आहे या घरापासल्या तुरीत मस्तपैकी. आता मोडलाय का वाकलंय रे मला फंगारलंय त्याच्या मायला. आनंद केली मोटर चालू वाटतं, येतोय पाण्याचा आवाज. अहो मित्रांनो, भाडा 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 पाणी पडते. आणि मित्रांनो ह्या गोष्टी का झाली आपण ह्या गोष्टी मी करतो हेडे एंड. मित्रांनो आपलं सकाळ सकाळ ह्याच गोष्टी दावायचा प्रयत्न असतो, कोण काय करतंय कोण नाही, आणि कामाचं नियोजन, बाकीचं काय नसतंय. चला मित्रांनो, बाय बाय, टाटा बाटा. आणि कसं झालं आहे काँग्रेस, काँग्रेस काय काँग्रेसाने वर्षी ताप दिलाय नाही, काँग्रेसच होतोय, मग काय करावं. हो बघू आता, चला भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये.